मोहित राजपूतचा खून करणाऱ्या आरोपीविरुद्ध व मुख्य सूत्रधारावर गुन्हा दाखल, तात्काळ अटक करा, आदिवासी संघटनांची निवेदनाद्वारे मागणी. खुनाचा मुख्य सूत्रधार पुढारी कोण, पोलिसांकडून शोध सुरू. नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून मोहित राजपूत यांचा खून करणाऱ्या संशयित आरोपीविरुद्ध व मुख्य सूत्रधारावर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी, भारत आदिवासी संविधान सेना इत्यादी आदिवासी संघटनांकडून पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, बिरसा आर्मीचे नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून मोहित राजपूत या युवकाला जीवे ठार मारल्याची घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. या घटनेतील 5 संशयित आरोपींविरुद्ध भारतीय न्यायदंड संहिता कलम 103(1), 3, 5 अन्वये नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहरात बॅनर वादातून मोहित राजपूत याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं सिद्धिविनायक चौकात राहणाऱ्या सुनील ज्ञानेश्वर राठोड व त्यांच्या साथीदारांनी लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत मोहित राजपूत गंभीर जखमी झाला. त्याला गंभीर दुखापत झाल्यानंतर सुरत येथे रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु रुग्णालयात त्याची प्राणज्योत मावळली. मयत हा घरातला एकमेव कमावता असल्यामुळे पश्चात मयतची पत्नी व लहान बालकं यांच्यावर मोठं संकट कोसळलंय. या प्रकरणात जयेश राजपूत राहणार नवनाथ नगर नंदुरबार यांच्या फिर्यादीवरून सुनील ज्ञानेश्वर राठोड, मुकेश राजपूत, संजय तलवार, हर्षवर्धन मराठे, अनिकेत तवर, माजी नगरसेवक दीपक दिघे सर्व राहणार नंदुरबार शहर यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित 6 आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी मोहित राजपूत याचा खून करायला लावणारा मुख्य सूत्रधार राजकीय पुढारी असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. कारण या खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी हे नंदुरबार शहरातील एका मोठ्या पुढाऱ्यासाठी कामे करतात. आरोपी ही त्या पुढाऱ्याची माणसं आहेत. आरोपींची फोटो त्या पुढाऱ्यासोबत आहेत. मुख्य सूत्रधार पुढारी कोण आहे त्याचा शोध घेऊन मुख्य सूत्रधाराविरुद्ध व संशयित आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आदिवासी संघटनांकडून येत्या 4-5 दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून श्री मोहित राजपूत या तरुणाचा लाता बुक्क्यांनी बेदम मारहाण करून खून करण्यात आलेला आहे. या प्रकरणासंबंधित ज्यांनी खून केलेला आहे त्या आरोपी विरुद्ध व हा खुनाचा प्रकार ज्यांनी घडवून आणलेला आहे त्या मुख्य सूत्रधाराच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. बॅनर लावण्याच्या या छोट्याशा गोष्टीवरनं एवढा मोठा घटना घडून गेलेली आहे. ही एक मोठी खुनाची घटना घडलेली आहे. या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेसंबंधित जे जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावं आणि ही घटना ज्यांनी घडवून आणलेली आहे त्या राजकीय पुढाऱ्याचाही शोध घेऊन त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून त्या पुढाऱ्यालाही अटक करावी अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. मयत पश्चात मयतची पत्नी आणि त्याची छोटी छोटी मुलं आहेत, आज ते पोरकी झालेले आहेत. या कुटुंबासोबत आम्ही आदिवासी संघटना जोपर्यंत या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शेवटपर्यंत या कुटुंबासोबत राहणार आहोत. जे जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही येत्या 2-4 दिवसात या प्रकरणासंबंधित न्याय मिळावा, या कुटुंबाला न्याय मिळावा, मयत मोहित राजपूतला न्याय मिळावा म्हणून आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन आता छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
या नंदुरबारमध्ये मोहित राजपूत या सामाजिक कार्य करणाऱ्या तरुणाच्या एक साधारण कारणावरून बॅनर लावण्यावरून त्याचे खून मर्डर करण्यात आलेला आहे आणि त्याचं मर्डर करणारे जे आरोपी आहेत, काही आरोपी अटक झालेले आहेत, काही जे मोठे पुढारी आहेत ते फरार आहेत, तर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पोलीस अधिकारी शहर पोलीस स्टेशन नंदुरबार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. आम्ही त्याच्या मोहितच्या आईवडिलांना, त्याच्या परिवाराला, त्याच्या मुलांना आम्ही भेटून आलो, तर एवढी वाईट परिस्थिती आहे की त्यांचा जो कमवता मुलगा तरुण होता आज त्याची त्यांनी एक साधारण कारणावरून हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्यारांना पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही आदिवासी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन नंदुरबार यांना निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. जर या 2-4 दिवसामध्ये त्या मारेकऱ्यांना अटक नाही झाली तर निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये या नंदुरबार शहरामध्ये एक रॅली किंवा नंदुरबार बंदचं आम्ही आवाहन करणार आहोत आणि निश्चितच आम्ही त्यांना जर अटक केली नाही तर आम्ही या 2-4 दिवसामध्ये तमाम सामाजिक संघटना आणि त्याच्या परिवाराला सोबत घेऊन आम्ही एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. यासाठीच आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद. जय संविधान, जय बिरसा.
आरोपींना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खुनाच्या आरोपींना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोहित राजपूतला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.